सोलापुरी पद्धतीच्या कुरकुरीत बाजरीच्या भाकरी आणि सोबत शेंगा चटणी म्हणजे लय भारी बेत. चुलीवरच्या भाकरीची बातच न्यारी हो, पण चुलीशिवाय ही आपण गॅसवर सहज करू शकतो. रेसिपी सोपी आहे, थोडा सराव झाला की तुम्हालाही जमतील. चला करूया सोलापुरी कडक बाजरीच्या भाकरी.
नमस्कार, Sarita च्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's Kitchenमध्ये आजपासून आपण एका नवीन सिरीजची सुरुवात करतोय, ते म्हणजे गावाकडचं जेवण. तर आपल्याला वेगवेगळे पदार्थ हॉटेलमधले जे असतात ना त्याचं अट्रॅक्शन असतंच, पण आपल्या गावाकडे सुद्धा खूप भारी भारी पदार्थ तयार होतात. आपण तर काही काही पदार्थ विसरत सुद्धा चाललेलो आहोत. म्हणलं चला, मला 2-4 कमेंट्स आल्या होत्या की गावाकडे सुद्धा वेगवेगळे पदार्थ असतात, ताई एखादी तशी सिरीज सुरू करणार. तर आजपासून आपण ती सिरीजची सुरुवात करणार आहोत आणि आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या भाकरी. आता बाजरीची भाकरी ही काही अशी वेगळी रेसिपी नाही आहे, पण आज आपण सोलापुरी कुरकुरीत कडक बाजरीची भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. आणि आता आम्ही सोलापूरचेच, त्यामुळं आम्हाला या भाकरी अशा ह्या ना एकदा करून ठेवल्या की महिना महिना टिकतात, त्यामुळं आम्ही एकदाच अशा भरपूर करून ठेवतो. थंडीच्या दिवसामध्ये खूप भारी लागतात, अशा छान बिस्किटासारख्या. तर तीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याचसोबत मस्त शेंगदाण्याची चटणी, सोलापूरची खासियत शेंगा चटणी आणि बाजरीच्या भाकरी. पण मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण मला स्वतःलाच अजून अशा भाकरी करण्याची तेवढी प्रॅक्टिस नाही आहे. तर माझी आई आज तुम्हाला या बाजरीच्या भाकरी कशा करायच्या ते सांगणार आहे. तर आई, आज तूच सगळं सांगायचं आहे, कारण मला खरंच तितकी प्रॅक्टिस नाही आहे. म्हणजे मला भाकरी तितकी पातळ थापता येत नाही जेवढी आईला प्रॅक्टिस आहे. तर आता तूच सांग की पीठ कसं दळून आणायचं, सामान काय लागतं सगळं.
आज मी तुम्हाला कुरकुरीत भाकरी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी बाजरीचं पीठ बारीक दळून आणले. त्याच्यासाठी 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा ओव्याची पूड, अर्धा चमचा मीठ, थोडी चिमटभर हळद आणि 1 चमचा तीळ.
4 भाकरीचं पीठ आम्ही घेतलंय, 4 असेल ना, 4-5 करतोय ना आपण, तर त्यासाठी हे सगळं साहित्याचं प्रमाण. सुरुवात करूया.
आता मी हे बाजरीचं पीठ भाकरी करायसाठी घेते.
एक दोन तीन भाकरीचं पीठ घेतलंय.
त्याच्यामध्ये आपण जिरे टाकू, हे जिरे पूड,
जिरेपूड आणि जिरं भाजून मग पूड केलेली आहे. ओव्याची पूड,
ओव्याची पूड, अर्धा चमचा मीठ, हळद, चिमूटभर हळद,
मीठ, हळद. काही काही जण ना गिरणीमधून दळतानाच हळकुंड पण टाकतात बाजरीमध्येच. आणि तीळ.
आणि तीळ, तीळ 1.5 चमचा टाकते.
बरं, तर आम्ही एकदम छोटा चमचा घेतलाय बरं का. ओवा पूड घालताना ते काळजी घ्या, कारण मोठ्या चमच्याने नाही, एकदम छोटूसा चमचा असतो ना आपला मसाल्याच्या डब्यातला, तेवढा चमचा घेतलाय.
आपण हे 3 चमचे तेल टाकायचं.
बरं, तर याच्यामध्ये तेल घालायचं म्हणजे भाकरी पाहिजे तेवढी पातळ थापता येते आणि अशी एकदम कडक न होता खुसखुशीत म्हणजे कुरकुरीत होते. आता याच्यात गरम पाणीच घालायचंय. तर आम्ही आधीच गरम पाणी ठेवलं होतं करायला.
आता हे सगळं आपण साहित्य मिक्स करू.
म्हणजे एकदम असं उकळतं पाणी असतं ना, तसं पाणी घालायचं.
कडक पाणी घेतले.
कडक भाकरी करायला कडक पाणी घालायचं. <laughs> तर पहिल्यांदा खूप गरम आहे त्यामुळं उलथाण्याने मिसळायचं, म्हणजे याला उतवणी देणं असं पण म्हणतात, म्हणजे आम्ही तरी उतवणी देणं म्हणतो. तर सुरुवातीला गरम पाणी याच्यात चांगलं आम्ही मिसळून घेतो.
आता हे आपण चांगलं मळून घ्यायचं.
तर पहिल्यांदा गरम पाण्यात मळलं आणि आता भाकरीला लागेल तसं पीठ आपण चांगलं गार पाणीच घेतलेलं आहे, ते लावून चांगलं चुरून घ्यायचं.
आता मी हा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. आपण आता हे पीठ घेऊन भाकरी थापू.
तर पोळपाटावरच शक्यतो भाकरी ही थापली जाते, म्हणजे एकदम पातळ थापता येते, म्हणजे परातीत पण येते. तर सगळीकडनं एकसारखी भाकरी थापायची.
ही अशी पातळ भाकरी थापायची.
आपली चपाती असते ना त्याच्यापेक्षा पातळ भाकरी थापलेली आहे.
त्याच्या
आणि याच्यासाठी स्किल आणि प्रॅक्टिस लागते, जी माझी अजून पण चालू आहे. <laughs> तर तवा मी आधीच तापायला ठेवला होता, जरा अजून तवा नीट तापलेला नाहीये. तर एवढी पातळ भाकरी थापावी लागते तेव्हाच ती जाऊन छान कुरकुरीत होते, हे की नाही.
होते.
भाकरी थापून झाली आहे, तवा पण मस्त तापलेला आहे. आता भाकरी दोन्ही हातांनी अलगद टाकायची, धपकन टाकायची नाही असं आई म्हणते. <laughs> आता पाणी लावायचं. गॅस आईने मोठाच ठेवलाय आणि ना आईला एवढंसं सुद्धा कोरडं राहिलेलं आवडत नाही, एकदम कडेपर्यंत पाणी लावायचं.
<laughs>
मला ना खूप धपाटे खाल्लेत मी भाकरीसाठी लहानपणी, लहानपणी म्हणजे कॉलेजमध्ये असतं. आता पाणी थोडंसं अजून असतानाच भाकरी उलटून घ्यायची, खूप पाणी सुकून द्यायचं नाही, नाहीतर चिरा जातात भाकरीला.
आता आपण ही भाकरी उलटून बघू.
खालनं सुटली आहे. तसं तर ही भाकरी ना चुलीवरच करतात, म्हणजे इथंपर्यंत ठीक आहे, त्यानंतर आरावर भाजली जाते, आरावर भाजून भाजून कडक केली जाते, पण आपण गॅसवर पण करू शकतो.
एक चूल मांड, आपण चुलीवर करू एक दिवशी.
इथं अलाउड नाही चूल, लगेच सायरन वाजतो आमच्या इथे. <laughs> नाही, आपण गावाकडे गेले की चुलीवर करू.
आता आपण गॅसवर थोडी भाजून घेऊ.
तर पातळ भाकरी थापली आहे आणि पहिल्यांदा भाजून घेतली, आता गॅसवर भाजायची.
आता थोडी तव्यावर आपण कडक करून घेऊ.
तर ही भाकरी आपण नेहमी भाजतो तशीच भाजायची, खालून एकदा भाजून घ्यायची आणि त्यानंतर मंद आच किंवा मध्यम ठेवायचा गॅस आणि कापडाने दाबून दाबून अशी छान भाजायची, म्हणजे तिच्यातला पूर्ण ओलावा निघून जातो आणि भाकरी मस्त कुरकुरीत होते.
त्याच्यामुळं भाकरीला थोडा वेळ लागतो.
हां, म्हणजे आपली नेहमीची भाकरी भाजायला 1-2 मिनिट लागत असतील ना, तर हिला 5 ते 6 मिनिट लागतात.
आता ही आपली भाकरी भाजून झाली.
तर सगळीकडून बघा अशी छान एकसारखी भाकरी झालेली आहे. आणि हे बघा अशी झाली पाहिजे. आता मी बघणार आहे मला जमतंय का. <laughs> मला खरंच माहिती नाही, अशी उलटाण्यावर पण बसत नाही, पडते सारखी ती, एवढी अशी पापडासारखी कुडकुडीत होते. तर आपली मस्त भाकरी झालेली आहे. आता मी ट्राय करणार आहे, बघू मला जमतंय का. पोळपाटावर पीठ टाकलंय, बघू कशी येते. लहान होते ना तेव्हा आई कडेने थाप असं. <laughs> आली का पातळ? आली मला पातळ थापायला, आणि खरंच आली आहे, अजिबात खोटं नाही सांगत, फक्त थोडी चिरली आहे माझी थापताना. आणि हे खरंच स्किलचं काम आहे. मुख्यत्वे करून कर्नाटकात जाल ना तर त्यांच्यात तर मी ऐकलंय लग्नामध्ये सुद्धा अशा खूप भाकरी करून ठेवतात. तर असं म्हणलं जातं की रूम भरून भाकरी करतात लग्न असतं ना त्यांच्यात, पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासाठी. बघ आली का? मध्ये पातळकडेने जाणं असं काही आहे का?
आली.
आली आहे, येस. आता भाजायची. आता गॅस थोडा मोठा करू, तवा जरा गार झालाय माझं होईपर्यंत. फक्त जरा चिरली आहे भाकरी, अलगद टाकायची, कडेपर्यंत पाणी लावायचं नाहीतर मार मिळतो. <laughs>
राहू दे, बास झालं.
राहू दे म्हणाली. <laughs> आणि भाकरी भाजून घ्यायची, तर उलटायची, फार सुकून द्यायची नाही. आणि मगाशी आईने गॅसवर भाजली, पण आई म्हणते की गॅसवर नाही जरी भाजली, आपण तव्यावरच दाबून दाबून, म्हणजे असा कॉटनचा स्वच्छ कपडा घेऊन त्याने दाबून भाजली ना तरी कुरकुरीत होते. गॅसवर भाजणं कंपल्सरी नाही आहे. तर माझी पण भाकरी तयार झाली आहे, जर अशी चिरलेली आहे, पण हे बघा छान झाली कुडकुडीत, कुडकुडीत नाही कुरकुरीत. गरम गरम असतानाच कुरकुरीत आहे, गार झाल्यानंतर पण अशीच राहते आणि महिनाभर टिकते. महिना काय 2 महिने म्हटलं तरी या भाकरी खराब होत नाहीत.
तर आता उरलेल्या भाकरी आम्ही अशाच करून घेतो. तर सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत आणि हे बघा कसल्या भारी दिसतात ना. रंग असा पिवळसर आलाय कारण याच्यामध्ये हळद घातलेली आहे, ओवा आणि जिऱ्याचा याच्यातला हलकासा तो फ्लेवर असतो ना, लय भारी लागतो, खरं सांगते मी. आणि या भाकरी बघा कसल्या अशा आवाजावरनं कळतंय, छान पापडासारख्या कुरुम कुरुम कुरकुरीत होतात. तर या सोलापुरी कडक भाकरी तयार झाल्यात आणि त्याच्यासोबत काय पाहिजे, सोलापुरी शेंगा चटणी. खरं तर ही मार्केटमध्ये मिळते तशी नाही, आम्ही घरी आपली मिक्सरवर केलेली आहे, त्यामुळे अशी आपली रेग्युलर चटणी असते तशीच झाली आहे. आत्ता आई भाकरी थापत होती तोपर्यंत मी इकडं मिक्सरला फिरवून घेतली आणि मी खाणार आहे, कारण जेव्हा भाकरी होतात ना ह्या, त्यावेळी असं लगेच टेम्पटिंग वाटतं की असं काहीतरी पाहिजे. आणि हो, यातल्या 5-6 भाकरी तुम्हाला दाखवल्या आणि बाकीच्या भाकरी आईने घरी केलेल्या आहेत आज सकाळीच, तर त्यामुळे अशी भरपूर चवड आहे, भरपूर भाकरी आहे. मी भाकरी खाऊन दाखवते. हा हा, अशी भाकरी घ्यायची, त्याच्यावर शेंगदाण्याची चटणी, तोंडाला पाणी सुटतंय, त्याला आळं करायचं <laughs> त्याला आळं करायचं आणि कच्चं शेंगदाण्याचं तेल सरिताज किचनचं, वा. आणि हे बघा, आणि हे असं मिक्स करायचं, असं चटणीवर घ्यायचं, भाकरीवर चटणी घ्यायची आणि आला ना आवाज, इतकी भारी होते. तुम्हाला खरं सांगते, नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल असा हा बेत. इथं सांगितलेल्या या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा ही सोलापुरी कडक भाकरीची रेसिपी नक्की करा. थंडीमध्ये खूप भारी वाटतात खायला, एकदा केल्या की महिनाभर टिकतात, काही होत नाही. फक्त पाण्याचा हात वगैरे लागून देऊ नका, नाहीतर मग त्याला जाळी धरते. तर आईच्या टिप्स वापरून, माझा नाही कारण मी स्वतःच अजून प्रॅक्टिस करते. आज मी ट्राय केली, जमलेली असं आई म्हणाली. जमली ना? जमली ना मला?
हां,
<laughs> जमली आहे, सगळ्यांसमोर सांगायला जमली, पण
आता नंतरच्या वेळेस करून दाखव.
नाही, नंतरच्या वेळेस नाही, मी आता घरी करणार आहे. थंडी आहे तोपर्यंत, आता हे संपेल 2-4 दिवसात, मग मी करेन. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. खूप कमेंट्स आल्या होत्या, चुलीशिवाय सुद्धा करता येतात, चुलीवरचा स्वाद याला येणार नाही, पण डेफिनेटली तुम्ही घरी सुद्धा या करू शकता गॅसवर. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.